नमस्कार तर मित्रांनो, तुम्ही पण कुसुम योजनेत फॉर्म भरला असेल, त्यामध्ये ऑप्शन होते 7, 5 व 7.5 HPचा पंप. त्यामध्ये प्रत्येक पंपाचा रेट तुम्हाला अजूनही माहीत नाही, तर त्याच्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण मी माहिती सांगणार आहे की 3 व 5 व 7.5 HPच्या पंपाचे रेट किती आहेत. त्याच्यासोबतच सांगणार आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये kusum solar pump ज्या ज्या कंपन्या बनवून देत आहेत त्या कंपनीचे फोन नंबर सकट तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. ते कुठून बघायचे त्याच्यासाठी माझ्याकडे एक कुसुम योजनेची साईट आहे, ती मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. चला तर मग जाऊ आपण कॅम्प्युटर स्क्रीनवर. तर आता आपण आलेलो आहोत कॅम्प्युटर स्क्रीनवर. तर सर्वप्रथम तुम्हाला ह्या साईडची लिंक ऑलरेडी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला काय दिसेल, होममध्ये आपण ऑलरेडी सिलेक्ट असेल. त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट सेकंड नंबरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे, पब्लिक इन्फॉर्मेशन लास्ट सेकंडमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं सर्वात लास्टला ऑप्शन काय दिसत आहे, state wise vendor list and rate card. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी गोष्ट काय करायचं आहे, पहिलं म्हणजे स्टेट निवडायचं. तुमचं स्टेट कोणतं आहे तर महाराष्ट्र, महाराष्ट्र निवडलं. त्याच्यानंतर तुम्ही पंप कॅपॅसिटी निवडायची, म्हणजे तुम्ही फॉर्ममध्ये कोणता किती HPचा भरला आहे म्हणजे त्याचा रेट तुम्हाला जाणून. तर मी आता एक्झाम्पलमध्ये 3 HPचा घेतो. तर पंप टाईपमध्ये AC DC हे दोन्ही सिलेक्ट राहू द्या. आपण आता फॉर्ममध्ये जर सोलारचे DC पंपच भेटतात तरी पण आपण कोणता सिलेक्ट करणार. आता ह्यामध्ये तुम्ही पाण्यामध्ये घेतलाय का जमिनीमध्ये, म्हणजे सबमर्सिबल आणि सरफेस. सबमर्सिबल म्हणजे पाण्यातील व सरफेस म्हणजे जमिनीवरील मोटर. ह्यामध्ये पण आपण सिलेक्ट काय करायला नको, कारण सगळे पंप आपल्याला दिसते. तर पंप कॅटेगरीमध्ये आहे oil field and water field, तर हे काय भरू नका तुम्ही. कंट्रोल टाईपमध्ये आहे USPC, universal solar pump control, ह्याचं असं पडतं. तर ह्याला सिलेक्ट करूया, कारण सर्व पंप ह्याच्यामध्येच येतात USPC मध्ये, युनिव्हर्सल सोलर पंप कंट्रोलमध्ये. तर त्याच्यानंतर गो करू. गो करून नंतर तुम्हाला इथं काय दिसत आहे बघा, महाराष्ट्रामध्ये 3 HPच्या पंपात बघा AC एक आहे, DC DC बाकीचे. तर ACचा रेट किती असणार आहे, 2,29,500. तर ही 100% रक्कम आहे. तर त्यातील तुम्हाला फक्त 10% रक्कम भरायची. 10% रक्कम म्हणजे किती, 22,950 रुपये तुम्हाला भरावे लागतील, 22,950. तर DCचे पण सेमच रेट आहे. तर तुम्ही खाली बघू शकता महाराष्ट्रामध्ये ह्याची 3 HPच्या बद्दल कंपन्या इथं ऑनलाईनला किती आहेत. तर ह्या दोन कंपन्या तुम्हाला दिसू शकतात महाराष्ट्र, यांचे ईमेल ID, phone number, ह्यांना कॉन्टॅक्ट साधू शकता. तर दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण बघूया 5 HPचे किती आहे. तर 5 HPला क्लिक करून गो म्हणू. तर 5 HPला क्लिक केल्यावर AC DC दोन ऑप्शन आहेत, तर त्यांचे रेट दोन्हीचे सेम आहे, 100% रक्कम आहे. फक्त त्यामधील तुम्हाला 10% रक्कमच भरावी लागणार आहे. 10% रक्कम म्हणजे 32,400 रुपये फक्त तुम्हाला भरावे लागणार आहे 5 HPचा. तर त्याच्यानंतर तुम्हाला खाली दिसू शकतं ह्या कंपन्या आहेत त्या 5 HP बनवणार आहे. तुम्ही बघू शकता ह्या कंपन्या दिसत आहेत तुम्हाला, ह्या इथे दाखवत तर आहेत 5 ऑनलाईनला, अजून पण असू शकतात, पण ऑनलाईनला तर ह्या साईडवर इतक्याच आहेत. तर बाकीचे ह्या साईडवर दुसरे आपण बेनिफिशरी लिस्ट त्यांना बघू शकतो, म्हणजे कोणाकोणाला पंप भेटलेत, म्हणजे ते अजून घेणार आहेत, घेतलेत, तर हे पण बघू शकता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. आणि बेनिफिशरी लिस्ट पण कसे बघायचे हे सांगण्यासाठी तुम्हाला बघायचं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, त्याचा पण व्हिडिओ मी उद्या परवा बनवून टाकेन. धन्यवाद.